नमस्कार मंडळी, तर चला आज बनवूया मस्त कोवळ्या पानाच्या पालकाची मस्त हटून भाजी. तर इथे घेतलेला आहे पालक, एकदम कोवळा कोवळा पालक आहे हा, एकदम फ्रेश आणि शेतातला आहे तो पण. तर चला आता मी सगळ्या निवडून घेते. निवडून म्हणण्यापेक्षा सगळे कोवळी पानं जे दांडके वगैरे आहेत ते सुद्धा कापून घ्यायचे आहेत, कारण एकदम कोवळा आहे आणि दांडके खाल्लेलं पण चांगलं असतं पानांपेक्षा सुद्धा. तर इथे मी पालक घेतलेला आहे. काही पालक मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यानंतर ना चिरून घेणार आहे, दांडक्यांसकट मी चिरून घेणार आहे. तुम्ही पण अशा प्रकारची हटून भाजी एकदा नक्की बनवून बघा आणि खाऊन बघा. भाकरीसोबत तर अप्रतिम लागते, ज्वारी आणि बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही नक्की करून खाऊन बघा. तर चला आता मी कोवळा पालक घेतलेला आहे, मस्त त्याला चरा चरा चिरून घेणार आहे दांडक्यांसकट. दांडके पण घ्यायचे, कोवळ्या पानांचे दांडके एकदम कोवळे असतात आणि ते शिजले पण जातात. तर इथे मी भाजी सगळी आता चिरून घेणार आहे. तर बघू शकता मस्त अशी कोवळी पानं आहेत, एकदम बारीक बारीक पानं आहेत. कोवळी म्हणण्यापेक्षा जास्त कोवळी नाही, पण जी बाहेर मार्केटमध्ये असते ना त्यापेक्षा ठीक आहे. कारण आम्ही बाहेर गेलो होतो ना फिरण्यासाठी, तेव्हा आम्ही तिकडनंच भाजी घेऊन आलेलो आहे. तर ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. तर आता जेवढी हवी तेवढी मी भाजी चिरून घेतलेली आहे. किंवा पालक तुम्ही असा पण धुवून स्वच्छ धुवून शिजवून घेऊ शकता, पण त्याला हटण्यासाठी खूप टाईम जातो, त्यामुळं मग मी अशी चिरूनच घेणार आहे. तर चला आता कढाईमध्ये स्वच्छ धुवून पालक घेतलेला होता, चिरून घेतलेला होता. कढाईमध्ये पालक टाकून घेतला, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मस्त पालक आता शिजवून घेणार आहे. उकळी आलेली आहे मस्त आणि कोवळे पानं असल्यामुळे ना पालक लगेच शिजलेला आहे. त्यानंतर ना पाणी ओतून घेतलं आणि त्याच कढाईमध्ये थोडंसं बेसन टाकून मस्त हटून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पालकाचं पाणी जर म्हणजे पाहिजे असेल ते तर ते पाणी तुम्ही वापरू शकता भाजीसाठी नंतर, किंवा मग चपातीसाठी पण मळून घेऊ शकता. पण त्या भाजीचा वास हा म्हणजे खूप पाणी होतं, त्यामुळे मी ते फेकून दिलेलं आहे. तर इथे वाटण करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाण्याचं मस्त असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. जास्त बारीक नाही पण बऱ्यापैकी बारीक आहे, ठोसर मोसर जरा. त्यानंतर ते पण यामध्ये टाकून ना मस्त हटून घ्यायची आहे भाजी. आणि शिजल्यामुळे ती मस्त अशी हटली जाते. तर बघू शकता मस्त अशी सगळी एकजीव करून घेतलेली आहे, एकदम हटून घेतलेली आहे. आणि अशी हटलेली भाजी खूप छान लागते. तर आता ही गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे आपल्याला अशीच कढाई. तर इथे आता गॅस पेटवून घेणार आहे. यामध्ये पाणी कितपत हवे त्यानुसार पाणी टाकून घ्या. इथे मी पाणी टाकलं आहे. त्यानंतर ना एक चमचा घेतला, त्यामध्ये तेल टाकून घेतलं, जिरे लसूण टाकला, जिरे आणि मोहरी पण टाकून घेतली. सगळं तडतडल्यावरती मस्त लसूण पण ब्राऊन झाला. त्यानंतर भाजीमध्ये ना टाकून घेतलं, मस्त गरगर फिरवून घेतलं. छान अशी भाजी आपली आता उकळून द्यायची आहे थोडा वेळ. मस्त भाजी तयार झालेली आहे, वाफळती भाजी एकदम छान मस्त. आणि ज्वारीच्या बनवल्या होत्या, त्यासोबत ना तोंडी लावण्यासाठी वांग्याचं भरीतसुद्धा बनवलेलं होतं. वांग्याचं भरीत म्हणजे एकदम साधं सिंपल आणि ते पण टेस्टी लागतं. तुम्ही ते पण बनवून बघा, त्याची पण रेसिपी आज व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, पुढे बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आणि अशी फोडणी जर चमच्यामध्ये जर फोडणी दिली तर खूप टेस्टी लागते. त्यानंतर ही वांगी आहे मस्त गावरान टाईप, तर ती भाजून घेतलेली आहे. ते ज्वारीच्या भाकरी पण तयार झालेल्या आहेत. त्यानंतर वांगी भाजून घेतली, सोलून घेतली. त्याच तव्यावरती भाकरी केलेल्या तव्यावरती तेल टाकून घेतलं, त्यामध्ये कोथिंबीर आणि लाल तिखट टाकले. त्यानंतर भाजलेले सोलून घेतलेले वांगे त्यामध्ये टाकून दिले, मीठ टाकलं चवीनुसार, मस्त असं चेवंदून घेतले. बघू शकता अशा प्रकारे उलटण्यानेच. आणि आपलं मस्त तोंडी लावण्यासाठी भरीत तयार आहे. तर भाकरीसोबतसुद्धा छान लागतं. बघू शकता मस्त गरमागरम लाल आणि इथं जेवण तयार झालेलं आहे. ज्वारीची भाकरी, पालकाची हटून भाजी, भरीत. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा.